नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितला असेल, आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. अर्थातच ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हटल्याने काय होणार आहे तर ते म तो जर मंत्र आपण म्हटला तर आपले कोणतेही काम असो किंवा आपल्या इच्छा असो त्या पूर्ण होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे हा मंत्र आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठून जे आहे तो म्हणायचा आहे. आता तुम्ही हा मंत्र कसा म्हणू शकता तर अर्थातच माळ असेल तुमच्याकडे तर माळ घेऊ शकता, एकशे आठ वेळेस आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर एखादं धान्य असेल तर त्याला मोजूनसुद्धा तुम्ही हा मंत्र जे आहे तर तो घेऊ शकता. आता हा मंत्र शक्तिशाली कसा आहे तर बघा, हा मंत्र शक्तिशाली असा आहे की ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा आपण उठत असतो, कारण ब्रह्ममुहूर्तच एक शक्तिशाली असते आणि त्यामध्ये जर आपण एखादा मंत्र म्हटला तर त्याची ऊर्जा तिथे निर्माण होते आणि त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने त्याचे रिझल्ट जे आहेत ते आपल्यापर्यंत येऊन पोचतात. तर ब्रह्ममुहूर्ताचा टाईम कोणता असतो, तीन ते पाचच्या दरम्यान जे असते ते ब्रह्ममुहूर्त असतो. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, आपण जेव्हा झोपेतून उठो त्याच जागेवर आपल्याला अगदी हात जोडायचे आहे, देवाचे आभार मानायचे आहे की हे देवा, तू मला एवढ्या सकाळी उठवलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद. त्यानंतर शक्य असेल तर तुम्ही आंघोळ करून घ्या आणि शक्य नसेल तर अर्थातच तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ करून घ्यायचे आहे. आणि कोणताही मंत्र आपण जेव्हा म्हणत असतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये पवित्रत्व असणं खूप महत्त्वाचे आहे, त्याचबरोबर शुद्धसुद्धा असायला हवं. हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. आता तो मंत्र कोणता आहे तर हा मंत्र आहे ओम गिरिजापती दीनदयाला जगदीश्वर नमः. आता या मंत्राचा नेमका अर्थ म्हणजे काय तर या मंत्राचा अर्थ असा होतो की ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवा देवांची जी शक्ती आहे ती जागृत होत असते. त्यामुळे हा मंत्र एकशे आठ वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. एकशे आठ वेळेस म्हणणं झाल्यानंतर तुम्हाला देवाला प्रार्थना करायची आहे. तिथेच छान पद्धतीने हात जोडून तुम्हाला म्हणायचं आहे की ब्रह्म विष्णू महेश देवा, तुमच्या चरणाशी माझी विनंती आहे की जी काही तुमची इच्छा असेल, जे काही तुमच्या अपुरे कामं असतील ते पूर्ण व्हावे किंवा तुमच्या इच्छा पूर्ण व्हावे अशी देवापुढे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा सलग मंत्र तुम्हाला अकरा दिवस जो आहे तो घ्यायचा आहे. तुम्ही रोज सकाळी, आता ब्रह्ममुहूर्त तीन ते पाचपर्यंत असतो, मग त्यामध्ये तुम्ही कधीसुद्धा उठू शकता. तर या वेळेमध्ये तुम्ही कधीसुद्धा हा मंत्र घेऊ शकता. अकरा दिवसातच तुम्हाला शक्यतो रिझल्ट येतात, पण नाही चालेल तर तुम्ही एकवीस दिवस किंवा जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही हा कंटिन्यू मंत्र जे आहे तो म्हणू शकता.
त्याचबरोबर आपलं तोंड जे आहे ना ते पूर्वेकडे करून आपल्याला बसायचं आहे. देवाजवळ बसणार असाल तर अर्थातच दिवा वगैरे लावा, कारण त्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपला आत्मविश्वास जे आहे तो एकाग्रतेने काम करण्यास सुरुवात करतो. अशा पद्धतीने तुम्ही हा मंत्र नक्की घ्या आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात ते कमेंट करून मला सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.